नमस्कार, स्त्रीशक्तीचा जागर या उत्सवाच्या सहाव्या दिवसात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जीवनात सावली ही आधार देण्याचं काम करते आणि जेव्हा ही सावली समाजासाठी उभी राहते तेव्हा तिच्यामध्ये एक रूप रणरागिणीचं दिसतं. आज आपण अशाच एका रणरागिणीला भेटणार आहोत ज्याने समाजामध्ये प्रत्येक दुःख, प्रत्येक वेदना स्वतःच्या उबदार कार्याने हलकी करण्याचं काम केलं आहे. त्याच पद्धतीने समाजातील विविध कार्यक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचं काम करत आहेत. अशा सावली फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ सावली पाटकर ताई आज आपल्या सोबत आहेत. तर नाव केवळ नावानेच सावली नाही तर खरोखरच त्यांचं कार्यही सावलीप्रमाणे रक्षण देण्याचं आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांचा संघर्ष आणि जीवनातील प्रवास. नमस्कार ताई, आमच्या सर्व युवा शक्तीकडून आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर ताई, सुरुवातीला आपल्या सावली फाउंडेशनचा प्रवास आणि सावली फाउंडेशन स्थापन करण्यामागचा नेमका उद्देश काय होता आपला?
सुरुवातीपासूनच मला समाजकार्याची आवड होती. समाजकार्यात याय यायला म्हणजे अ, काहीतरी आपली संकल्पना पाहिजे.
बरोबर.
भविष्यात आपण कोणासाठी काय करणार किंवा कुठल्या वर्गासाठी आपण आपलं योगदान देणार, हे आधी माहीत असणं गरजेचं आहे.
हो. बरोबर.
सर आमचे पहिल्यापासूनच तुम्हाला माहीत असेल, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात आहेत.
हं.
त्यांच्याकडून सावली फाउंडेशन ही सुपीक कल्पना आली.
अच्छा. हां.
त्यानंतर आम्ही सावली फाउंडेशनच्या माध्यमातून गेली चार वर्ष अ, छोटे छोटे उपक्रम घेत आलोय.
हं.
अ, काही शिबिरं असतील, लहान मुलांसाठी अ, काही गोष्टी असतील, शिक्षणाबाबतीत काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत आलोय.
हं.
आणि लहानपणापासूनच घरातले घरातूनच मला शैक्षणिक, अ, आई माझी शिक्षक असल्यामुळे शिक्षणाची मला प्रचंड आवड.
अच्छा. हां.
सुरुवातीला म्हणायला गेलं तर आम्ही सावली फाउंडेशन असं नाव सुचवलं नव्हतं.
बरं.
सावली फाउंडेशन आणि अ, education trust, Savali foundation and education trust, पण ते ॲक्सेप्ट झालं नाही, म्हणून ते फक्त सावली फाउंडेशन ॲक्सेप्ट झालं आणि सावली फाउंडेशन हे नाव पडलं.
अच्छा. हां. नाव पडलं. अ, चांगली गोष्ट आहे. तर आता तुम्ही जसं म्हटलात की लहानपणापासून आपल्याला शिक्षणाची आवड होती, तर आपल्या बालपणापासून आणि शिक्षणातील असा कोणता क्षण होता की तुम्हाला सामाजिक क्षेत्राकडे आणलं?
सुरुवातीला आई घराकडे यायची, स- दिवसभर सकाळी नऊला जायची, संध्याकाळी साडेपाचला घरी यायची.
हां. हं.
कसं व्हायचं, शाळेतील अ, अनेक किस्से अ, घरी सांगायची. अ, वडिलांना सांगायचीच, आज असं झालं तसं झालं. त्यातून असे गोष्टी असायचे की लहान मुलांना, काही मुलं अतिशय अ, दुर्गम भागात माझ्या आईने अ, काम केलंय, म्हणजे शिवापूर असेल, एकदम टोकाला कुडाळ तालुक्याच्या, त्यानंतर अ, केरवडा, अ, त्यानंतर केसरीला शेवटचं म्हणजे हे तिन्ही बघायला गेलं तर दुर्गम भागच आहे.
बरोबर. हो. माणगावचे. हं. हं, हो.
ह्या भागामध्ये लहान लहान मुलं यायची. परिस्थिती आर्थिक खूप अ, अ, बेताची असायची.
बरोबर.
मुलांना युनिफॉर्म पण नसायचा. मग कधी कधी अतिशय जर गरीब मुलगा असेल तर आई स्वखर्चाने त्याला युनिफॉर्म म्हण किंवा अ, पुस्तकं आम्ही हे करायचो, द्यायचो.
अच्छा, हां.
मग त्यातून लक्षात आलं की मुलांना खरंच शैक्षणिक पात्रता आपल्या जिल्ह्याची वाढवायची असेल आणि जर युवा पिढीला जर आपल्याला काहीतरी योगदान द्यायचं असेल तर लहान मुलांपासून आपण मदत करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्यातून फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम घेतले जातात.
म्हणजे अगदी घरापासूनच तो वारसा लाभलेला आहे की सामाजिक क्षेत्रातला, त्यामुळे तुमचं पण आवड त्या क्षेत्रातच निर्माण झाली चांगली.
हो. हो, नक्कीच. हो, हो.
तर अ, ताई, या सावली फाउंडेशनच्या माध्यमातून आपण समाजात कोणते कोणते उप्र- उपक्रम राबवले आणि त्याचा इतर लोकांना कसा फायदा झाला?
सुरुवातीलाच आम्ही अ, म्हणजे सगळ्यात म्हणजे जिव्हाळ्याचा विषय, मला लहान मुलं प्रचंड आवडतात.
हं.
लहान मुलं, आता कोविड येऊन गेलं, अ, खूप लोकांचं नुकसान झालं. काही लोकांनी आपली मुलं आई वडील मुलांनी गमावले, अनाथ झाली मुलं.
बरोबर.
या मुलांसाठी अ, सुरुवातीला एक उपक्रम दिला होता. मी सामाजिकच नाही तर राजकीय क्षेत्रात पण काम करते. तिथे असताना एक सुप्रियाताईंनी आम्हाला उपक्रम दिला होता की कोविडमध्ये जी मुलांनी आई वडील गमावले आहेत त्या मुलांकडे जायचं, त्यांना आर्थिक मदत मिळाली आहे का किंवा काय परिस्थिती आहे मुलांची, हे जाऊन आपण स्वतः त्यांच्या घरी जायचं आणि ब- पाहायचं, पाहणी करायची.
अच्छा, हां. हां. हं. पाहायचं. हं.
ह्या सगळ्या गोष्टीतून अ, अ, म्हणजे सुरुवात झाली उपक्रमांची.
हं.
त्यानंतर त्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप, अ, त्यानंतर अ, कपडे पण वाटप केले होते.
बरोबर, हां.
आपले वेंगुर्ल्याला जे कातकरी लोक आहेत त्यांना आम्ही गृह गृहोपयोगी वस्तूंचे वाटप केले होते.
अच्छा, हां.
दरवर्षी शैक्षणिक साहित्य काही पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना वाटप केलं जातं. त्यानंतर आरोग्य शिबिरं असतील, स्त्रियांसाठी मार्गदर्शन शिबिरं असतील, स्त्रियांना सॅनिटरी पॅडचं वाटप केलं होतं, म्हणजे त्यातून महिलांना जागृती व्हावी यासाठी.
बरं, हां. हं. बरोबर, हां.
असे बरेच उपक्रम आम्ही राबवतो.
अच्छा, तर म्हणजे
आणि जास्त सांगायचं गेलं तर आपला आता क्रीडा क्षेत्राकडे पण मला प्रचंड आवड आहे.
आवड.
मला स्वतःला खेळायला आवडतं.
अच्छा. अच्छा, कोणता खेळ आवडतो आपल्याला?
मला कबड्डी आवडते, क्रिकेट आवडतं.
वाह!
क्रिकेट मला खेळायला खूप आवडतं.
हं.
सुरुवातीला मी कुठेही ओपनिंगला गेली तर स्वतः मी पहिल्यांदा खेळते.
हं. अच्छा.
त्यामुळे क्रीडा क्षेत्रातही आम्ही अ, बऱ्यापैकी उपक्रम राबविलेले आहेत.
कामगिरी. हं. जशा कला, क्रीडा, आर्थिक, सामाजिक सगळ्या विविध क्षेत्रामध्ये तुम्ही उत्तम कामगिरी राबवलेली आहे.
हो, हो, हो.
तर जसं की ताई आपण सामाजिक क्षेत्रात काम करत होता आणि आपण म्हणालात की राजकीय क्षेत्रातही सक्रिय आहे. तर जेव्हा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना तुम्हाला कोणती आव्हानं आली आणि त्या आव्हानांना तुम्ही कसं पार पाडलं?
एखादी महिला उंबऱ्याच्या बाहेर पडली की अनेक लोकं त्यांच्यावर शिंतोडे अ, चारित्र्यावर अ, निर्माण करतात.
बरोबर.
मग काय होतं, अ, खचून जातात काही महिला असतात त्या.
हो, हो.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरपूर महिला आहेत, त्या सामाजिक क्षेत्रात असतील, क्रीडा किंवा राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात बऱ्याच प्रमाणात महिला काम करत आहेत.
हं.
मीही काम करताना बऱ्याच अशा गोष्टी आहेत अ, की ही काय करू शकते, ही काय नाही करू शकत.
बरोबर. हं.
मला इलेक्शनला उभं राहायचं असेल तर इलेक्शनला पण नाही, सावली पाटकर उभी राहते ना, आमच्याकडे आहे ना दुसरं कोणतरी उभं राहणारं, म्हणजे पाठी खेचायचं काम हे होतं.
बरोबर. पाठी खेचायचं काम करतात.
पण मला माहिती आहे, मला माझ्यावर मला विश्वास आहे, मी करू शकते. त्यामुळे कोणाच्या नकारामुळे किंवा निगेटिव्हिटीमुळे सावली पाटकर खचणार नाही. त्यामुळे कॉन्फिडन्स आणि निर्भीडपणा असणं स्त्रीमध्ये अत्यंत गरजेचं आहे.
हो.
एक स्त्रीला सांगू इच्छिते मी, कितीही अ, कठीण परिस्थिती येऊ दे, स्वतःवर आत्मविश्वास आणि निर्-, निर्भीडपणा दाखवणे हे खूप गरजेचं आहे.
हं. हो आणि तो आत्मविश्वास जसं की आपण बोलताय त्याच्यामध्ये दिसूनच येते.
हो. हो.
तर अ, चांगली गोष्ट आहे की जेव्हा आपल्याला संकटे अनेक येतात, पण निर्भीडपणे आपण उभं राहणं फार गरजेचं आहे.
हो. आणि तो आत्मविश्वास येतो तो म्हणजे आपल्यासोबत जो साथीदार असतो, म्हणजे आपला नवरा.
बरोबर, नवरा.
आज मी राजकीय क्षेत्रात काम करते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. म्हणजे कुठलीही गोष्ट असू दे, मला काहीही करायचं असू दे, सकाळी मी म्हटलं मला आज हा उपक्रम घ्यायचा आहे, तर पहिला शब्द येणार, हो तू कर ना, हा शब्द असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्वांनाच असा नवरा मिळणं, असा साथीदार मिळणं ही गरजेचं आहे.
नवरा भेटणं. हो, नक्कीच. कारण जेव्हा साथीदार आपल्यासोबत असतो, तेव्हा अनेक संकटांना आपण सामोरे जाऊन त्याच्या मधून आपण उभे राहू शकतो.
शंभर टक्के. आणि समोरच्याचा विश्वासही आपल्यावर तेवढा लागतो, हेही खूप महत्वाचं.
असलं पाहिजे. लागतो. हो. तर अ, चांगली गोष्ट आहे. तुमचे साथीदार तुमच्या पाठीशी आहेत.
हो.
म्हणजे ह्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्यांना ते समजू दे की त्यांच्या पाठीशी साथीदार राहिले पाहिजेत.
हो.
तर अ, ताई आपण परत संस्थेकडे येऊया. जसं की सावली फाउंडेशन तुम्ही उद्देश सांगितलात काय होता. तर पुढच्या पाच वर्षात तुम्ही सावली फाउंडेशनला कुठे बघता आणि तुमचं सावली फाउंडेशनला धरून पुढचे स्वप्न काय आहे?
एक थोडक्यात सांगायचं गेलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी मुलं आपली कोकण विभागाची बारावी पर्यंत जी टॉपला येतात ती मुलं कुठे मागे पडली जातात, हे आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे.
हं. हां. बरोबर. हो.
सर्व अधिकारी बघायला गेले तर आपल्या भागातले नाहीच आहेत, कोकणातले कुठे हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच आहेत.
हं. हो.
मग त्यासाठी स्पर्धा परीक्षांना मुलांना सामोरं जाण्यासाठी आणि ते अ, म्हणजे उत्तीर्ण होण्यासाठी किंवा सक्सेस करण्यासाठी आम्ही निश्चित स्टडी सेंटर असेल किंवा क्रीडामध्ये आम्ही अ, काय मदत करता येईल त्या दृष्टीनं उपक्रम करू किंवा अ, अनाथाश्रम असतील, त्यानंतर वृद्धाश्रम असतील, त्यानंतर अ, शैक्षणिक काही संस्था असतील, या माध्यमातनं आम्ही अ, म्हणजे माझं स्वप्न आहे जे मी अ, नक्कीच साकारणार.
अच्छा. हं. हो. अच्छा. हां.
आणि रोजगार नाही आहे, महिलांना रोजगार नाही आहे, युवा पिढीला रोजगार नाही आहे.
बरोबर. हो. मोठा प्रश्न आहे. हं.
मोठं असं म्हणत नाही, पण सावली फाउंडेशन लघु उद्योगाच्या माध्यमातून नक्की भविष्यात काहीतरी प्रगती करेल आणि आपल्या युवा पिढीला आणि महिलांना रोजगार आम्ही मिळवून देऊ.
तर खूप अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण ती आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने विचार केला तर रोजगार ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते तुम्ही करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सर्व युवा शक्तीकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
हो. हो.
नक्कीच ते तुमचे सगळे स्वप्न लवकरात लवकर साकारो. ताई, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना समाजकारणाने आपल्याला काय शिकवलं?
एक गोष्ट म्हणजे समाजात काम करत असताना संयम असणं गरजेचं आहे.
हं.
कुठलीही गोष्ट आपल्याला लगेच मिळत नाही, त्यामुळे संयम असणं गरजेचं आहे.
नाही, नाही. बरोबर.
आपल्याला एखादी गोष्ट पार पाडायची असेल, कॉन्फिडन्स पाहिजे एक गोष्ट, संयम पाहिजे आणि अनुभव पाहिजे.
हं.
ह्या गोष्टी आपल्याला शिकायलाही मिळतात आणि आपण दुसऱ्यालाही आपल्या गोष्टीतून शिकवलं पाहिजे.
शिकवलं. तर अ, म्हणजे आजची युवा पिढी <clears throat> कुठेतरी भरकटत चाललेली आहे. तर युवा पिढीने सामाजिक कार्यात पुढे येण्यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी तुम्ही काय सांगाल?
पहिलं म्हणजे महत्त्वाचं शिक्षण घेणं गरजेचं आहे. शिक्षण नुसतं नाही अकरावी, बारावी, पंधरावी करणं म्हणजे शिक्षण म्हणता येणार नाही.
बरोबर.
व्यावसायिकदृष्ट्या शिक्षण घेतलं पाहिजे, आपला उद्योग उभारला पाहिजे.
हं.
त्यातून कसं दुसऱ्यालाही फायदा होईल किंवा आपल्याकडून दुसऱ्याला रोजगार मिळेल का, किंवा त्यातून काही शिकू शकतो का समोरचा माणूस, हेही विचार करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं. तर ताई, आजची तरुण पिढी कुठेतरी भरकटत चाललेली आहे. तर तरुण पिढीला सामाजिक कार्यात किंवा सामाजिक क्षेत्रात येण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
शिक्षण घेणं गरजेचं आहे. अकरावी, बारावी, पंधरावी पर्यंत न थांबता औद्योगिक म्हणा किंवा व्यावसायिक शिक्षण घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यातून आपण आपल्यासोबतच काही लोकांनाही समृद्ध करू शकतो.
हो.
निर्व्यसनी असणं गरजेचं आहे आणि अनुभवी आणि आपल्याला शिकवणाऱ्या म्हणजे चांगला मार्ग शिकवणाऱ्या लोकांसोबत राहणं गरजेचं आहे.
बरोबर. राहणं गरजेचं आहे. बरोबर.
आणि त्यातूनच अनुभवातून आपलं नाव लौकिक मिळवणं खूप गरजेचं आहे. त्यातून सामाजिक क्षेत्र हे आपलं नावलौकिक मिळवण्यासाठी खूप उपयोगी पडतं आणि खूप योग्य ठिकाण आहे हे सांगू इच्छिते.
नक्कीच आपल्या सांगण्याप्रमाणे तरुण युवा पिढी जास्तीत जास्त समा सामाजिक क्षेत्राकडे येतील. तर ताई, मुलाखतीचा शेवट करत असताना आपल्याकडून नवरात्रीच्या शुभेच्छा द्या आणि या नऊ रंगात रंगत असताना एक छोटासा चांगलासा उखाणा घ्या.
सर्वप्रथम सर्व माता भगिनींना नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. काल त्यांनी काय सांगितलं होतं ते मी रात्रभर विचार करत बसले. काल त्यांनी काय सांगितलं होतं हे रात्रभर मी विचार करत बसले. प्राध्यापक पाटकर एका जन्मात कळणार नाहीत म्हणून सात जन्म मागितले.
बापरे!